नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नवीन गेमिंग यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात मित्रांनो? जर तुम्हाला इंडियन गेम आवडत असतील तर हा माझा चॅनल नक्कीच तुम्हाला आवडेल. आजचा माझा हा पहिला व्हिडिओ आहे, म्हणून तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. तर चला मित्रांनो, गेम स्टार्ट करू आपण. तर इथे आपण तीन मोड दिसतात, तर आपण पहिल्यावर क्लिक करू, इथं याच्यावर क्लिक करू. तर बघू शकता महिंद्रा स्कॉर्पिओ एस इलेवन इथं आपल्याला दिसते. तर चला मित्रांनो, हिला चालवून पाहू. इथं आपण कॅमेरा एक्सचेंज करू. तर बघू शकता मित्रांनो, गेम एकदम. तर चला मित्रांनो, आपण हिची स्पीड चेक करू. आपण आधी स्टेअरिंग घेऊ. स्टेअरिंग घ्यायला आपल्याला इथं यावं लागेल. इथून इथं क्लिक करून स्टेअरिंगचं ऑप्शन इथं हम्म इथं झाली मित्रांनो स्टेअरिंग. ग्राफिक्स नंबर आहे त्याची. तर बघू शकता हे रेल्वेची पटरी दिसते आपल्याला. कॅमेरा बदलू आपण. स्पीड पण भारी मित्रांनो याची. चला आता दुसरी गाडी घेऊन पाहू. आता आपण पंजाबी ट्रॅक्टर घेऊन पाहू, जॉन डिअर. तर मित्रांनो बघू शकता हे ट्रॅक्टर, ह्याला ट्रॉली जोडून बघू. तर मित्रांनो ट्रॉली थ्री नाव आहे, ह्याच्यावर क्लिक करून इथं आली याची ट्रॉली. ह्याच्यावर जर लोड भरायचा असला तर इथं इथं येऊन क्लिक करायचं असतं मित्रांनो. तर आपण इथं पोते भरले इथं. तर पोते भरले मित्रांनो, इथं ड्रायव्हिंगवर इथं इथं दाबायचं ड्रायव्हिंग. तर मित्रांनो आपण चलून बघू कसं आहे. खूपच भारी मित्रांनो, ट्रॅक्टर आलाच होता पुढून. तर तुम्हाला पण हे गेम पाहिजे असेल तर गेमचं नाव आहे Indian Vehicle Simulator three D. बघू शकता मित्रांनो, ट्रॉली खालीवरी पण होती. हे मागचे फालका पण होते.
तर मित्रांनो, आता आपण घेऊ मोटरसायकल. तर आर एक्स हंड्रेड नाव दिसतं इथं, इथं आपण घेऊ आर एक्स हंड्रेड. तर बघू शकता मित्रांनो, आर एक्स हंड्रेड कशी. पहिला आपण चालवून पाहू. अरे उचकते का रोज करते मित्रांनो इथं. अरे बा, खूपच भारी गेम आहे मित्रांनो. तर चला मित्र मित्रांनो गेम जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब कर नक्की करा मित्रांनो, आणि कमेंट करा करा पुढली गाडी कोणची घेऊ तर.